श्री स्वामी समर्थ. होय, मी तुझ्याशीच बोलतोय. एकदा ऐकून बघ, मग नशीब बदललं नाही तर सांग. देव म्हणतो, जीवन हा सुख दुःखाचा प्रवास आहे. जर तुम्ही दुःखी असाल तर धीर धरा, कारण पुढे एक चांगला दिवस आहे. अरे बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. देव म्हणतो, गोष्टी सकारात्मक वळण घेत आहेत. तुमचे पुढील अश्रू आनंदाचे अश्रू असतील. प्रिय देवा, मला तुझे मूल म्हणून संबोधल्याबद्दल धन्यवाद. माझी बाजू घेतल्याबद्दल धन्यवाद. आयुष्याच्या आणखी एका दिवसासाठी धन्यवाद. मीही तुझ्यावर प्रेम करतो. देव म्हणतो, मी जगाचा प्रकाश आहे. जर तुम्ही माझे अनुसरण केले तर तुम्हाला अंधारात चालावे लागणार नाही. तुम्ही सहमत असाल तर होय टाईप करा. तुमच्या आयुष्यातून विषारीपणा काढून टाकत आहे. प्रेम तुमच्या मार्गावर येत आहे. पैसा तुमच्या मार्गावर येत आहे. तुम्ही पूर्वीपेक्षा जास्त आनंदी होणार आहात. जेव्हा तुम्हाला वाटते की सर्व काही संपले आहे, तेव्हा आशा कधीही गमावू नका, कारण देव तुम्हाला चमत्कार पाठवत असतो. देवावर विश्वास असेल तर स्वामी आई टाईप करा. एकदा स्वामी भक्तांना विचारतात, आम्ही कोण आहोत? तेव्हा चोळप्पा उत्तर देतात, आपण त्रिभुवन नायक आहात. स्वामी संतुष्ट होत नाहीत. परत स्वामी म्हणतात, आज जर बाळप्पा असता तर त्यांनी अचूक उत्तर दिले असते. स्वामींचा यशवंत नावाचा एक शिष्य मंगळवेढ्याला मामलेदार होता. त्यावेळेला मंगळवेढ्याला दुष्काळ पडला होता. लोक अन्न प- पाण्याला पारखे झाले होते. लोकांचे हाल पाहून यशवंताच्या घशातून अन्न उतरत नव्हते. इकडे स्वामींकडे गाणगापूर मंदिराचा पुजारी स्वामींची परीक्षा पाहायला आला होता. स्वामी स्वतःला दत्त अवतार असल्याची हवा पसरून लोकांना भ्रमित करतात असं त्याचं मत होतं. आल्या आल्या तडकाफडकीनी तो वटवृक्षाखाली बसलेल्या स्वामींकडे आला.
त्याला पाहिल्याबरोबर स्वामी म्हणतात, काय रे, गाणगापूर मंदिराचा तू पुजारी ना? आम्ही कोण ही परीक्षा घ्यायला आला ना? पुजारी चपापतो पण स्पष्टपणे कबुली देतो. मग स्वामी विचारतात, गाणगापूरला कोणाची भक्ती करतो? तेव्हा पुजाऱ्याने उत्तर दिले, श्री नरसिंह सरस्वतींची. स्वामी म्हणतात, आम्ही नरसिंहभान आहो, नीट बघ आम्हाला. पुजारी पाहतो तर काय, स्वामींच्या जागेवर साक्षात नरसिंह सरस्वती उभे आहेत. पुजाऱ्याला गहिवरून आले. काही क्षणांनी स्वामींच्या जागी श्रीपाद श्रीवल्लभ दिसू लागले. तेव्हा पुजाऱ्याला पूर्ण प्रचिती आली की स्वामी साक्षात दत्त अवतार आहेत. तो स्वामींचरणी मस्तक ठेवून गडबडा लोळून क्षमा मागू लागला आणि मग स्वामींना म्हणाला, अक्कलकोट हेच गाणगापूर आणि गाणगापूर हेच अक्कलकोट आहे. त्याचवेळी इकडे मामलेदार यशवंत सरकारी धान्य, गोदामातलं धान्य गरजवंत लोकांमध्ये वाटून टाकतो. सरकारी धान्य वाटल्यामुळे त्याला दुसऱ्याच दिवशी संध्याकाळपर्यंत दहा हजार रुपये सरकारी खजिन्यात जमा करा असा खलिता येतो. तेव्हा यशवंत स्वतःचे घरदार, शेत व बायकोचे दागिने विकायला काढतो, पण त्या सर्वांचे मात्र एक हजार रुपये मिळणार असे सावकार सांगतो. सावकार शिल्लक नऊ हजार रुपयांचे कर्ज द्यायला स्पष्ट नकार देतो. सावकाराने स्पष्टपणे नकार दिल्यामुळे यशवंतरावांना थोडी चिंता वाटू लागते आणि पैसे न भरल्यामुळे वरिष्ठ अधिकारी यशवंताला अटक करायला येतात. जेव्हा त्याला बेड्या पडणारच होत्या तेव्हा स्वामी एका शेठच्या रूपात येऊन वरिष्ठ अधिकाऱ्यांना दहा हजार रुपये देऊन यशवंताची सुटका करतात आणि अधिकारी लोक गेल्यावर स्वामी यशवंताला आपले खरे रूप दाखवतात.
त्यानंतर यशवंत नोकरीचा राजीनामा देऊन संपूर्ण आयुष्य स्वामी सेवेतच काढण्याचे ठरवतो आणि स्वामींचा एकनिष्ठ भक्त बनतो. स्वामी भक्तांनो, तुम्हाला कथा आवडली असल्यास खरा स्वामी भक्त टाईप करा. देव म्हणतो, तुम्ही एका मोठ्या चमत्काराच्या उंबरठ्यावर आहात. आता संधी तुमच्या दारात ठोठावेल, कर्ज पूर्ण भरले जाईल आणि तुमची बिले पूर्ण भरली जातील. या आशीर्वादाचा दावा करण्यासाठी आणि ते प्राप्त करण्यासाठी सहमत असाल तर लव्ह you God type करा. देव म्हणतो, ज्या खोल्यांमध्ये तुझे पाय गेले नाहीत त्या खोल्यांमध्ये तुझे नाव घेतले जात आहे. मी तुझ्या आयुष्यात काहीतरी आश्चर्यकारक करणार आहे. पुढे चालत राहा. मी सदैव तुझ्या पाठीशी आहे हे तुम्हाला माहीत असेल तर तुमच्या विरोधात कोण आहे याची काळजी करू नका. इथून पुढे रडणं थांबव. मी तुझ्या आजूबाजूलाच आहे. तू माझा चॅम्पियन आहेस. मी तुझा देव आहे. अरे बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. तुम्ही जीवनाचा आनंद कसा घ्यावा हे शिका. तुमच्यासाठी सर्वोत्तम काय आहे हे प्रकट होईल. देव म्हणतो, उद्या सकाळी मी तुम्हाला एक चमत्कार दाखवणार आहे. अनेक चांगल्या गोष्टी मार्गावर आहेत. माझा तुमच्यावर सदैव आशीर्वाद असेल. जेव्हा मी तुमच्या सोबत असतो तेव्हा तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. तुमचा विश्वास असल्यास होय टाईप करा. देव म्हणतो, ज्याने तुमचे चांगले केले त्याला चांगले फळ मिळेल आणि ज्याने तुमचे वाईट केले त्याला त्याच्या कर्माचे फळ भोगावे लागेल. भूतकाळातील गोष्टी विसरा आणि तुमच्या ध्येयाकडे वाटचाल करा. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.